नमस्कार, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर महत्त्वपूर्ण असा लाडकी बहीण योजनेबद्दल अपडेट पाहणार आहोत. तर यामध्ये लाडकी बहिणीचा जो काही अकरावा हप्ता आहे तो अकरावा हप्ता अजूनही वितरित झालेला नाही. असं शंभर टक्के महिलांचा जो काही अकरावा हप्ता आहे तो खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला नाही. याचं कारण असं की जो काही निधी होता तर त्या निधीची पूर्तता झालेली नव्हती. तर आता जो काही निधीची पूर्तता आहे ती निधीची पूर्तता करण्यात आलेली आहे आणि आता जे काही तुमचा लाडकी बहिणीचा जो काही अकरावा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे, हा हप्ता बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच वितरित करण्याचे योजले आहे. तर असंच महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे आपण महत्त्वपूर्ण अपडेट्स लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील यांचे अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर इथे जे काही लाडकी बहीण योजना होती तर लाडकी बहीण योजनेचा प्रत्येक महिलांना जो काही हप्ता आहे तो महिन्याच्या एंडिंग पर्यंत येत होता. परंतु हा जो मे महिना चालू आहे तर हा मे महिन्याचा हप्ता अजूनही शंभर टक्के महिलांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला नाही. कारण जे काही निधी लागतो तो निधी उपलब्ध नव्हता. जो काही महाराष्ट्र सरकार आहे तर महाराष्ट्र सरकारकडे हा जो काही निधी आहे हा निधी उपलब्ध नव्हता. तर याची जी काही पूर्तता आहे ही आदिवासी विकास मंडळाकडून पूर्तता करण्यात आलेली आहे. जे काही आदिवासींसाठी जे काही निधी लागतो तो निधी इकडे फिरवण्यात आलेला आहे व जो काही लाडकी बहिणीसाठीची निधीची पूर्तता आहे ती करण्यात आलेली आहे. तर हे जी काही लाडकी बहिणीसाठी पात्र महिला आहेत तर यांचा जो काही पंधराशे रुपयाचा मे महिन्याचा अकरावा हप्ता आहे हा अकरावा हप्ता लवकरच बहिणींच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर यासाठी जे काही लाडकी बहिणीसाठी पात्र महिला आहेत तर त्यांच्यासाठी जे काही वट पौर्णिमा आहे ती वट पौर्णिमा आनंदाची ठरणार आहे. तर ती कशा प्रकारे, तर जो काही अकरावा हप्ता आहे हा अकरावा हप्ता वट पौर्णिमेच्या आधी बहिणींच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर त्यासाठी ती तारीख देण्यात आलेली आहे पाच तारीख ते दहा तारीख, म्हणजे पाच तारखेपासून पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा या तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये कधीही अकरावा हप्ता मे महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरित होऊ शकतो, जमा होऊ शकतो. तर त्यासाठी जर तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, बँकेचे प्रॉब्लेम्स असतील तर अजून वेळ गेलेले नाही, अजून पाच सहा दिवस अवेलेबल तुमच्याकडे आहे. तर बँकेचा काही प्रॉब्लेम असेल तर बँकेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यायचा आहे. डीबीटीला तुमचा आधार कार्डला जर बँक अकाउंट लिंक नसेल तर बँक अकाउंटला डीबीटीला लिंक करून घ्यायचे.
आणि जो काही अकरावा हप्ता आहे हा अकरावा हप्त्यासाठी तुम्ही पात्र व्हायचे आहे. तर अशा प्रकारचा जो काही महत्त्वपूर्ण अपडेट्स आहे तो महत्त्वपूर्ण अपडेट्स लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्ही पाहिला असेल की लाडकी बहिणीसाठी जी काही प्रतीक्षामध्ये होती तर ती प्रतीक्षा संपलेली आहे. तर तुम्ही जो काही अकरावा हप्ता आहे त्या अकराव्या हप्त्याचा लवकरच लाभ घेण्यासाठी तुम्ही पात्र होणार आहे. तर मंडळी अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तो अपडेट तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील.